आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल, मागेल त्याला गायगोठा, मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय. आणि मग अशामध्ये 6 महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले. पाण्या पावसाचं, वाऱ्या वावदानाचं, कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले. आणि आता इंजिनियर म्हणतं मला बिस्मिट पाहिजे, नाहीतर मग 25,000 रुपये पाहिजे. मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे, नाहीतर मग 25,000 रुपये पाहिजे. आता हे 25,000 कुठून द्यायचे? घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं, मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं, व्याजाला पैसा काढलं, कर्जाला पैसा काढलं, घर उभं राहिलं, अजून 4 महिने झाले. आता इंजिनियर फोटो काढायला येतं आणि म्हणतंय आम्हाला 25,000 पाहिजे, नाहीतर नवीन बिस्मिट बांधा, नाहीतर नवीन स्लॅब टाका. आता शेतकऱ्याचं कमरड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त, कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे, आमच्या बीडीओ मॅडमला देणार आहे. आणि सर्वात आधी आपण भीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर, मग पोलीस स्टेशनला, आणि मग आपण हे पैसे बीडीओला नेऊन देणार आहे. माय बाप, चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देतंय. अरे बीडीओला द्यायचे, सीओला द्यायचे, विभागीय आयुक्ताला द्यायचे. मामू दो ना, 2 रुपये दो मामू, 2 रुपये दो, दो मामू, दे दो मामू. ये कुर्सी पे बैठने वाले हिजड़े निकल गए. इंजीनियर पैसा मांग रहा मामू, बीडीओ पैसा मांग रहे, सीओ पैसे मांग रहे. भाऊ दे रहे, 2 रुपये दे रहे, दे भाऊ दे, दे हो 2 रुपये दे हो. बाबा द्या, तुमचे कपडे चांगले दिसते बाबा, तुम्ही बीडीओला 2 रुपये द्या मामू. 10 रुपये दिले भाऊ ना आपल्याला, 10 रुपये इंजिनियरला 10 रुपये दिले. अरे वा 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 वा. मामू दे दो, 2 रुपये दे दो मामू. अरे वा, 10 रुपये दिला मामू ने, 10 रुपये इंजिनियरला. अहो, रुपये देतो का माय? ओ बाबा, देतो का माय 2 रुपये? नाही आहे चिल्लर, चिल्लर नाही आहे सर. अरे आपले विस्तार अधिकारी साहेब सापडले. अरे साहेब, अरे ते पैसे मागून राहिले ना घरकुल वाले, 2 रुपये द्या ना साहेब. अरे आपले विस्तार अधिकारी सापडले साहेब, द्या ना 2 रुपये. ते घरकुलाचे बिल काढायला पैसे मागून राहिले साहेब. अ साहेब, अरे द्या हो. 2-2 रुपये जमा करून त्याला घरकुलाच्या पैसे मागवले, बाहेर देऊ राहिले बघा 2 रुपये. अरे बाबा रे.
गेलं रे बाबा. आपण आता तहसील मध्ये जाऊ पैसे मागून. पगार चाललाय उडाली. पैसे दिले का? पैसे मागून राहिलं का? आम्ही चाल, मी देतो चालू. पण कोणी घरवाचे पैसे काढून द्यायला तयार नाही. आता आपण या तहसील मध्ये पैसे मागून अर्धे पैसे सीओला देऊ, अर्धे पैसे विभागीय आयुक्ताला देऊ, अर्धे पैसे कलेक्टरला देऊ, अर्धे पैसे SP साहेबाला देऊ. राम राम. माय देतं का माय 2 रुपये? घरकुलाला पैसे देतं का माय? देतं का बाबा 2 रुपये देतं का? घरकुलाला 2 रुपये देतं का बाबा? नाही का बाबा? पळवले सगळे, पळवले.
बाहेर बाहेर.
कुठं पळवले?
ओ भाऊ.
हो?
बाहेर चला.
कुठं गेले?
आले नाही.
काहून अजून?
टाइम झाला.
टाइम झाला ना भाऊ, आले काहून नाही? सर, देता का 2 रुपये देता का सर? घरकुलाला इंजिनियर पैसे मागून राहिले सर, द्या ना 2 रुपये. द्या हो सर, द्या हो. गरीब आहे शेतकरी, गरीब आहे हो सर, द्या हो. पैसे मागून राहिले 25,000 रुपये, द्या हो सर, द्या हो. घर बांधलं सर, द्या हो पैसे, द्या हो घरकुलाला. 2 रुपये द्या सर. सर द्या लागले 2 रुपये, द्या सर, द्या. द्या हो सर 2 रुपये द्या हो घरकुलाला गरीबांच्या, द्या हो सर. पैसे नाही हो गरीबांच्या शेतकऱ्याला, द्या हो सर तुम्ही, द्या हो सर 2 रुपये. इंजिनियरला 25,000 लागते सर, द्या हो गरीबांना शेतकऱ्याला घर बांधलं सर. नाही तुम्ही 2 रुपये द्या हो सर, इंजिनियरला द्यायचे आहे सर, द्या हो सर पैसे. हे देशाचा सैनिक मरायला लागले बॉर्डरवर आणि हे पैसे मागायला लागले इकडं. द्या भाऊ दोन दोन रुपये द्या सगळे. द्या भाऊ 2 रुपये, द्या हो भाऊ 2 रुपये द्या शेतकऱ्याला, गरीबाला द्या. आपल्याला कोणा पैसे दिले नाही भाऊ इकडं तहसील मध्ये कोणी पैसे दिले नाही आपल्याला. गरीब शेतकऱ्यांनाच पैसे दिले भाऊ आपल्याला. आपण आता सीओला देऊ, बीडीओला पण देऊ आणि विभागीय आयुक्ताला पण देऊ. आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ, पोलीस निरीक्षक साहेबाला आपण आता भीक मागू या ठिकाणी आणि आपल्या शेतकऱ्याचे पैसे या बीडीओ मॅडमला देऊ, आपण सीओला देऊ आणि विभागीय आयुक्ताला देखील आपण या ठिकाणी देऊ. अरे घरकुल मागायला लागलं, पैसे मागायला लागले घरकुलसाठी. विहिरीचा वर्क ऑर्डर बी द्यायला भाऊ, पैसे नाही तर. वा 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 भाऊ, तुमच्या पाया पडतो भाऊ. शेतकऱ्यासाठी द्यायला लागले भाऊ, धन्यवाद भाऊ. 10 रुपये दिले भाऊ, पाया पडतो. अरे भाऊ, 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 धन्यवाद भाऊ. 10 रुपये भाऊ द्यायला लागले, 10 रुपये. इंजिनियर आपला घरकुलवाला इंजिनियर मागू राहिलं माय. घरकुल बांधलं मोदीनं दिलं माय, आणि आता ते म्हणते मला पुन्हा 20 मिनिटचा फोटो लागतो म्हणतं माय, नाही तर 20,000 द्या म्हणतं माय. मग आता देतो. अभी 20 फीट का फोटो मांग रहे चाचा, नहीं तो 25,000 मांग रहे चाचा, दे रहे क्या यार लोग यार?
हे बनार बोलो.
अरे दे रे दिया रे, 10 रुपए दिया चाचा ने. अभी देता मैं ला पुलिस स्टेशन को देता ना भाऊ. अरे भिकारी है भाऊ, हात मत लाव भाऊ, भिकारी. चला बाबा द्यायला लागले भाऊ. भाऊ ते भाऊ 10 रुपये दिले, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. आणि पोलिसाकडे मागते सर, 2 रुपये देता का सर? इंजिनियर पैसे मागू राहिले सर घरकुलाला. मॅडम देता का 2 रुपये? द्या हो मॅडम. सर देता का 2 रुपये? द्या सर. इंजिनियर घरकुलाला पैसे मागू राहिले सर आणि स्लॅब टाकला नाही म्हणते सर. साहेब आहे का? साहेब आहे का कोणी?
नाही साहेब, नाही.
आणि साहेब नाही, मी इथं बसतो साहेब येईपर्यंत. पैसे मागू राहिले ते घरकुलाचे इंजिनियर. बीडीओला देऊ, सीओला देऊ, कलेक्टरला देऊ, विभागीय आयुक्ताला आपण देऊ याच्यातून. ते बघा भीक मागून जमा केलंय सर मी, एवढं एवढं भीक मागलं सर. आणि ही राख आहे ना सर, शेतकऱ्याच्या त्याच्या राखीचा आहे, टाळूवरचा लोणी आहे सर. त्यांना अधिकाऱ्यांना देऊ सर आपण. आहे का साहेब? आहे का कोणी? कोणी आहे का साहेब? सर आहे का कोणी? कोणी आहे का सर? तुम्हीच द्या सर, तुम्हीच द्या सर 2-2 रुपये. सर 2-2 रुपये द्या सर गरीबांना. इंजिनियर पैसे मागू राहिले सर, 2 रुपये द्या सर. सर तुमच्याकडे नाही आहे तर कोणाकडे जायचं सर आम्ही? सर द्या सर 2 रुपये. मॅडम द्या 2 रुपये. सर, सर द्या की 2 रुपये सर. सर, सर साहेब नाही ना सर मध्ये सर? अहो सर द्या की. आले आले साहेब आले. सर घरकुलाला इंजिनियर पैसे मागू राहिले सर. सर तुमच्या पाया पडतो सर, द्या सर. सर द्या सर, 2 रुपये द्या सर, गरीबाला शेतकऱ्याला द्या हो सर, द्या सर. पैसे मागू राहिले सर इंजिनियर. बीडीओला देऊ सर आपण, सीओला देऊ सर, द्या सर. सर स्लॅब टाकलं म्हणते 20 फीटचा फोटो लागता, नाही तर पैसे नाही भेटत. नाही सर द्या सर, माझं झालं नाही सर अजून, मला पैसे लागतात सर, द्या हो सर, भीक मागतो सर, द्या सर, भीक द्या. इंजिनियरला देतो सर, बीडीओला देतो सर, सीओला देतो सर, द्या सर, 2 रुपये द्या सर. तुमच्याकडे नाही यायचं तर कुठं जायचं सर?
नाही नाही, जायचं नाही.
हे राख माहितीये का सर? हे राख हे शेतकऱ्याची अंगाची जाळलेली राख आहे सर.
खाली बसू नको, बस.
द्या सर, द्या सर, 2 रुपये द्या सर.
आहे तुझ्या दुकानावर मालिक.
इंजिनियरला द्या सर. इथं बसतो मी, मागतो, भीक मागतो सर. सर द्या की सर, सर द्या हो 2 रुपये.
ए मंगेश, बस.
सर इंजिनियर मागायला लागले सर, घरकुलासाठी पैसे मागायला लागले सर. सर, सर द्या सर 2 रुपये.
बस बस बस, चल.
सर इंजिनियर पैसे मागायला लागले सर घरकुलासाठी. तक्रार दिली सर, काही फरक पडेना सर. भीक मागून जमा करून सीओला देऊ सर, कलेक्टरला देऊ, विभागीय आयुक्ताला देऊ सर. सर चला बाहेर बसू, या इकडं बाहेर बसू. हा सर, इथं बसतो सर मी, जमा करून देतो इंजिनियरला. नाही सर, कसं झालंय, माझ्या घरकुल नाही आले अजून तालुक्यात कुठलेच. म्हणलं बिस्मिट बांधलंय ना सर, बिस्मिट बांधलं ना, घरावर स्लॅब टाकलं ना तर 25,000 द्या म्हणते. चेक न्या, काढत नाही म्हणते ना सर.
हे काय लावलं?
हे भिकाऱ्यासाठी भीक मागून द्यायला लागलो सर. तुम्ही देशाची सेवा करता सर, जवान देशावर सीमेवर मारायला लागले आणि हे खायला लागले सर. सर द्या सर, 2 रुपये द्या सर. बसतो सर मी.
कशाला गुन्हा दाखल करू? चल उठ बरं तू, उठ चल.
न्याय द्या सर, न्याय न्याय द्या सर. पैसे मागू राहिले सर.
अरे चल उठ तू, तू कंप्लेंट कर ना तिकडे त्यांची, जे मागत असतील त्यांची.
ऐका ना सरपंचराव, करा आपलं आंदोलन केलं तुम्ही,
चल उठ.
विभागीय आयुक्ताला दिलं, कलेक्टरला दिलं, सीओला दिलं, बीडीओ मॅडमला दिलं.
तुमच्या प्रतिक्रिया समजल्यात आपल्याला. काय आपलं काय मागण्या आहे
म्हणते आता घरकुलाचं यादीत नाव आलं सर.
हा,
मग नाव आल्यावर शेतकऱ्याने घर बांधलं वाऱ्या वादळाचं पावसाचं. आता म्हणते बिस्मिटच लागते, बिस्मिट असलं तरच पैसे निघता, नाही तर निघत नाही, फोटो काढत नाही म्हणते.
पैसे नाही.
गरीब शेतकरी आहे सर,
किती किती
10-12 शेतकरी आहे पुऱ्या तालुक्यात असा भ्रष्टाचार चालू आहे सर.
पंचायत
आणि म्हणतंय कोणाकडे जायचं जा, निघत नाही म्हणतंय पैसे.
पंचायत पंचायत समिती.
हा कसं दिलं सर घरकुल?
अरे मगच तू लिहिली कंप्लेंट दिली तिकडे, वरिष्ठांकडे कंप्लेंट कर.
नाही सर, पोलीस स्टेशन कधी तुम्हाला अर्ज देऊन काय फायदा सर? तुम्ही तुमच्या कामात बिझी.
अरे ऐक ना, तू इथं असं बसून तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का?
बरोबर. ऐका ना
नाही आता
वरिष्ठांकडे तू अर्ज कर ना.
सरपंच, ऐका ना, मॅडमला आहे ना भेट घ्या काय
सर नेऊन देतो ना पैसे बीडीओला, नेऊन देतो ना सर. भेटलो मॅडमला, रोज भेटलो, तिथं जाऊन झोपलो मी दिवसभर.
आणि मॅडमला म्हणा नाही, त्यांचं पण स्टेप बाय स्टेप ते पैसे हे करत असतील ना ते.
अरे माझं म्हणणं आहे वरिष्ठांकडे अर्ज कर, या मार्गाने तुझं सॉल्व्ह होणार नाही.
काय माझी स्टेप वेगळी असते ना सर,
ऐका ना, ऐका ना,
हा ते मला माहित आहे.
गुन्हे दाखल हे असं मग आता देतो त्यांना जाऊन.
चल, विनाकारण मी गुन्हा दाखल करत नाही तुझ्यावर, तू चल.
विनाकारण नाही करत. आता तुम्ही पण काय जनतेसाठीच करता त्याबद्दल वाद नाही, परंतु ते करण्याचा एक मार्ग आहे, पण तुम्ही कायदेशीररित्या करा.
ठीक आहे, तुम्ही म्हणता तर बीडीओला देतो मी.
ऐका ना, व्हिडिओला काय म्हणा, व्हिडिओला म्हणा तुमचे काही तुमचे जे काही असतील ना ते स्टेप बाय स्टेप तुम्ही घरकुलाचे पैसे वगैरे हे करता, फक्त ती प्रोसिजर थोडी फास्ट करा, बाकी काही हे नाहीये.
दिलं निवेदन, बोलतो
आणि याला
फक्त आपण व्यवस्थित हे करून घ्या.
मी गेले असते दोन.
इथं तुमचं समाधान नाही झालंय तू वरिष्ठ पातळीला हो हो.
मी जाणार आहे उद्या वरिष्ठ. देशात युद्धजन्य परिस्थिती सुरू असताना आणि हर घर प्रत्येक नागरिकाला प्रत्येकाला घरकुल देऊ असं पंतप्रधान मोदीजी यांनी सांगितलं असताना 6 महिन्यापूर्वी पूर्ण जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये यादी प्रदर्शित झाली. आपलं यादीमध्ये नाव आलं म्हणून शेतकऱ्यानं वाऱ्या वावदानाचं, कुडाचं, पत्राचं घर उडून जाईल म्हणून घर बांधायला चालू केलं. व्याजाना पैसा काढला, कर्जाना पैसा काढला. आता पावसाळा जवळ आला, इंजिनियर फोटो काढायला आला तर इंजिनियर म्हणतोय मला बिस्मिट लागतं, इंजिनियर म्हणतोय मला भीतीचा फोटो लागतं, नाहीतर मग 25,000 द्या तुमचे बिल काढून देतो. काय भोकाळलाय तुमचा भ्रष्टाचार. सीओला पैसे द्यायचे तुम्हाला, कलेक्टरला पैसे द्यायचे तुम्हाला, विभागीय आयुक्ताला पैसे द्यायचे तुम्हाला, का बीडीओ पैसे मागतोय तुम्हाला? शेतकऱ्याला कमरडा मोडणारा हा भ्रष्टाचार आहे. म्हणून याच्यामध्ये राख आणली आहे, राख. शेतकऱ्याच्या टाळूवरच लोणी खाणाऱ्यावर शेतकऱ्याची आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याची राख इथं या कार्यालयात घेऊन आलोय. फोटो काढा. घरकुलाला अडवू नका मायबाप. घरकुल बांधणं शेतकऱ्याचं स्वप्न असतं. घरकुल बांधलं तर पैसे द्यायना झाले, म्हणून या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी आम्ही आलेलो आहे. आणि भीक मागून हे पैसे विभागीय आयुक्त, सीओ, कलेक्टर आणि बीडीओला या ठिकाणी 10-10, 20 रुपये देणार आहे. धन्यवाद.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.